नमस्कार, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय लातूर लोकसभा 2024 निवडणूक, डॉक्टर काळगेंचा विजय. हा डॉक्टर काळगेंचा विजय आहे का काँग्रेसचा विजय आहे? डॉक्टर काळगेंचा विजय काँग्रेसचा विजय आहे असं जे म्हणतात त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या काँग्रेसच्या उमेदवारांच्याकडं जर लक्ष घातलं तर एक गोष्ट आपल्याला लक्षात येईल की कोल्हापूरला जे शाहू महाराज उभारले होते ते शाहू महाराज स्वतःच्या बळावर निवडून आलेत, काँग्रेसच्या बळावर नाही. ज्या विशाल पाटलांनी पाठिंबा दिला काँग्रेसला ते विशाल पाटील स्वबळावर आलेत, काँग्रेसने त्यांना तिकीट दिलेलं नाही. डॉक्टर काळगेंना तिकीट देताना काँग्रेसने काळगेंची स्पष्ट जात लिंगायत समाज जो लातूरमध्ये फार मोठा आहे आणि इथं लिंगायत समाजाने वर्षानुवर्ष नेतृत्व केलेलं आहे. लातूर जिल्ह्याचं महत्त्व असं आहे की प्रत्येक तालुक्यात जवळपास कधी ना कधी लिंगायत आमदार होऊन गेलेले आहेत. अहमदपूरमध्ये महालिंगप्पा सांगवीकर आदरणीय आणि ज्येष्ठ जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि 10 वर्ष आमदार होते. बसवराज पाटील मुरुमकर औसा मतदारसंघात 10 वर्ष आमदार होते. उदगीरमध्ये मनोहरराव पटवारी 5 वर्ष आमदार होते. आणि मग हेरमध्ये अगदी अशीच परिस्थिती होती. शिवराज तोंडचिरकर हे असेच काळगेसारखे लिंगायतामधले जे आपण म्हणतो कास्ट सर्टिफिकेट असलेले जे जंगम वगैरे आहेत, मला जंगम बेडा जंगम, त्याच्यातले SCचं प्रमाणपत्र असणारे नियमानं आहे, ते निवडून आले होते. म्हणजे हेर, उदगीर, अहमदपूर आणि लातूरला तर स्वतः शिवराज पाटीलच पहिल्यांदा आमदार होते. एकूणच <clears throat> लातूरचं जे वातावरण आहे जिल्ह्यातलं ते संपूर्ण वातावरण काळगेंच्या फेवर होतं. भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसची ही लढाई नव्हती. ही लढाई पक्षापेक्षा जास्त एक सुशिक्षित उमेदवार आणि एक थोडंसं कमी शिकलेले अशा पद्धतीनं झालं की लोकांना असं वाटलं की हे सुशिक्षित आहेत, हायली क्वालिफाईड आहेत, सभ्य आणि सुशील आहेत, एक व्यावसायिक आहेत, म्हणजे आपला आपला व्यवसाय करून पोट भरणारी माणसं आहेत. हे काळगे म्हणजे काही दलाल्या पैरव्या केलेली व्यक्ती नाही. आणि मग एकूणच राजकारणामध्ये आले, उभारले आणि निवडून आले. एकूणच देशभरामध्ये वातावरण जे आहे ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की <clears throat> धुळ्याच्या मतदारसंघामध्ये 5 विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला 1,92,000ची लीड आहे आणि एकट्या मालेगाव शहरामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये 1,98,000ची लीड भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेल्यामुळं तिथला माणूस 6,000 मतांना आला इंडिया आघाडीचा. तर हे पक्कं होतं की 2024च्या निवडणुकीत मुस्लिम मतदान हे भाजपला पडणार नाही, मुस्लिम मतदान भारतीय जनता पार्टीला पडणार नाही हे माहीत असल्यामुळं आमच्याकडं एकेकाळी फार मोठी गोष्ट झाली ती मामूली तीच निवडणूक आज मामुलीची झाली. मुस्लिम पण काळगेंना मिळाले, लिंगायत पण मिळाले, मराठा आरक्षणाचा फटका बसला भारतीय जनता पार्टीला, ते पण मतदान बऱ्यापैकी मिळालं. एवढं सगळं मिळूनसुद्धा काळगेंची लीड आहे 68,000. आता ही 68,000 लीड म्हणजे 34,000चा फरक मानतो आम्ही. म्हणजे काळगेंचे 34,000 मतं जर शृंगारेंना मिळाले असते तर बरोबरी. तर मागं <clears throat> आत्तापर्यंत जी काही मतदानाची संख्या बघितली आपण मिळालेल्या उमेदवाराची, तर 34,000 काळगे निवडून आले असं आपल्याला म्हणता येईल. आणि हा विजय काँग्रेसचा नाही आहे. काँग्रेसचे जेवढे खासदार आपल्याकडं महाराष्ट्रात निवडून आलेले आहेत, या सगळ्या उमेदवारांची स्वतःची कर्तबगारी आहे. मी परवाच एक याच्या अगोदरचा व्हिडिओ केला की काँग्रेसला महाराष्ट्रात नेतृत्वच नाही आहे. वसंतदादा पाटील जेव्हा मुख्यमंत्री होते आणि नेहमी मुख्यमंत्री नसतानाही दादा हे प्रमुख नेते असायचे. राजीव गांधींनी त्यांना विचारलं की महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे उमेदवार तयारी करावी लागेल आपल्याला, तर दादांनी तिथंच बसून 288 जागेचे नावं लिहून दिले होते. अशा पद्धतीचा नेता आज तरी महाराष्ट्रात कुणी नाही. जर कुणी म्हणत असेल मी असा नेता आहे तर कमेंट बॉक्सवर त्यांचं नाव कळवा, आम्ही त्यांना नक्की शुभेच्छा देऊ. परंतु आज अशी परिस्थिती नाही. <clears throat> आणि म्हणून मग लातूर जिल्ह्यामधली जी निवडणूक आहे ती स्पष्टपणे जातीवर गेली, धर्मावर गेली, ती पक्षावर गेली नाही, विकासावर गेली नाही. कसला विकास झाला, कुणी काय केलं याच्यावर ही निवडणूक गेली नाही. ही थेट निवडणूक लिंगायत माणूस आहे आणि लिंगायत खूप चांगल्या ताकदीचे लोक लातूरमध्ये आहेत, लातूर परिसरात आहेत. एकूणच लातूर लोकसभा 2024 ही निवडणूक डॉक्टर काळगे जिंकले, काँग्रेस नाही जिंकली असं माझं स्पष्ट मत आहे. आणि या निवडणुकीमध्ये <clears throat> वेगळ्या वेगळ्या बूथवाईज जर आपण पाहिलं, गावाची रचना पाहिली तर काळगेंची लीड कोणत्या बूथवर आहे, काळगेंचे गाव कोणत्या लीडवर आहेत, तर आश्चर्य सांगतो की लातूर लोकसभा मतदारसंघात जो लोहा कंधार मतदारसंघ येतो तिथे एकेकाळी ईश्वरराव भोसीकर नावाचे लिंगायत आमदार होऊन गेले. तसंच अलीकडे आले की अहमदपूरला महालिंगप्पा सांगवीकर आले, तसंच अलीकडे आले की लातूरला शिवराज पाटील चाकूरकर साहेब होते, तसंच अलीकडे आले की औशाच्या मतदारसंघामध्ये पूर्वी बसवराज पाटील होते. आणि मग एकूणच अशी परिस्थिती. आणि निलंगा उदगीरमध्ये पण होते, हेरमध्ये पण होते, फक्त निलंग्याला नव्हते, पण निलंग्याला संख्येनं खूप आहेत. बाउंड्री लाईन आहे, एकदम महाराष्ट्र कर्नाटक सीमा आहे आणि लिंगायत लोकांची संख्या खूप आहे. आणि म्हणून काळगेंचा विजय हा डॉक्टर काळगेंचा विजय आहे, काँग्रेसचा विजय नाही. काँग्रेसनी कदापिही समजू नये की हा आपला विजय आहे. लातूर ग्रामीणमधली लीड आणि लातूर शहरातली लीड ही काँग्रेसची लीड नाही असं माझं ठाम मत आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जाऊन कमेंट करा, Aapla mann YouTube चॅनलला भेट द्या, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.